गणपती बाप्पा यांची आम्ही सगळे मिळून पूजा करून राहिलो. ते राज्याचं चांगलं नाही करत आणि बाप्पाच्या पाया पडून म्हणतात बाप्पा राज्य चांगले होऊ दे. लोटांगण घालतो, नमस्कार करतो. या राज्याच्या राज्यकर्त्यांना देवा सुबुद्धी दे, ओला दुष्काळ जाहीर होऊ दे, संकट दूर झालं पाहिजे. आमचे घरी सगळ्यांचे आराध्य दैवत गणपती बाप्पा यांची आम्ही सगळे मिळून पूजा करून राहिलो, ज्यामध्ये बालगोपाल सुद्धा आहेत. प्रत्येकाच्या घरी पूजा होते. लोक काही ना काही मागतात बाप्पाला. नवलाची गोष्ट एक अशी आहे, मुख्यमंत्री बाप्पाला काय मागतात? राज्यामध्ये चांगले दिवस येऊ दे. मंत्री सगळे काय म्हणतात? राज्यामध्ये चांगले दिवस येऊ दे. मुख्यमंत्र्याच्या हातात सगळं आहे, मंत्र्याच्या हातात राज्य आहे, ते राज्याचं चांगलं नाही करत आणि बाप्पाच्या पाया पडून म्हणतात बाप्पा राज्य चांगले येऊ दे. किती किती विपर्यास आहे. पांडुरंगाच्या चरणी दर्शन घेतात, देवा चांगलं होऊ दे राज्याचं. तुमच्या हातात सगळं आहे, तर तुम्ही पांडुरंगाच्या चरणी शपथ घेतली पाहिजे की मी राज्याचं चांगलं करेल, हे सांगितलं पाहिजे. पण हे नाही सांगत. तरी पण मी 3 वेळेला आमदार होतो, 1 वेळेला राज्यमंत्री होतो, अनेक महापूजा केल्या, पूजा केल्या, परंतु हे वर्ष शेतकऱ्यांसाठी खूप अडचणीचं वर्ष आलं. इतकं संकट शेतकऱ्यांवर माझ्या पाहणीत कधीच नाही आलं. म्हणून आज मी बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करणार आहे पूजेनंतर की गणपती राया, या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना सुबुद्धी मिळो की मेहकर लोणार तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं संकट दूर झालं पाहिजे. तर याकरता मी थोडं पूजेला सुरुवात करतो. आज भास्करराव आखाडे, छोटूबापू देशमुख, लक्ष्मणराव दानडे, नागोराव टाले, आमचे देशमुख वामनराव, अनिल देशमुख, दौलतराव गावंडे, शैलेशभाऊ सावजी, नंतर उपसरपंच शेलगावचे विनोद गोरे, सर्व लहान मुलं, त्यांचे शिक्षक भगत, नंतर आखाडे, नंतर हे सगळे उपस्थित आहेत. तर या पूजेच्या माध्यमातून पुन्हा मी विनंती करतो बाप्पाला, बाप्पा या राज्याचे राज्यकर्ते यांना सुबुद्धी सुचो आणि मेहकर लोणार तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करो.
अरे.
आला. एक हा. घ्या कापूर.
घेतला.
कर्पूरगौरं
बस बस बस.
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेसेन्द्रिया बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
बोला गणपती बाप्पा. पुन्हा एकदा मी गणपती बाप्पाच्या चरणी सगळ्यांच्या वतीनं लोटांगण घालतो, नमस्कार करतो. या राज्याच्या राज्यकर्त्यांना देवा सुबुद्धी दे आणि आमच्या लोणार मेहकर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर होऊ दे. या तालुक्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी आपापलं कसबपणाला लावून ओला दुष्काळ जाहीर करून घ्यावा अशी बाप्पा चरणी विनंती करतो.